याला सांगितलं यावर इथलं तिकडं नाही काय तो ट्रॅक्टरकडे लक्ष देत नाही काय हा ध्यानावरच नाही राहिला बुवा. आयला या पोराला काय करावा सांगू सांगू कटाळा आला याच्या डोक्यात काय चालू आहे काही समजत नाही एवढं काम पडेल हे, मोटरी पाहत नाही ते व मका वाळून गेली सगळं काय लक्षच नाही येते शेतीवर आता हे ट्रॅक्टर सुद्धा कालपासून चालू कर म्हणलं उन्हात होता आता मी आणून लावला सावलीत कुठेच लक्ष नाही येत कुठे
कळत आहे दुसऱ्यांच्या आणि यायला कळू नाही का यांची चप्पल मा पायाला येते भावाचे कपडे मला येते वडील भावाची चप्पल मला येते मग भावाला कळू नाही का आता याला काय लागत आहे हा समजायला नका काय रे दादा बस ना काय
काय रे सकाळचा पुढे गेला होता पाच घंटे झाले सकाळपासून चहा प्याला तसा गेला गावात हा?
अरे काय कुठे गेला होता कुठे गेला होता थोडं माणसाला फिरायला जावा का नाही कुठं हा आखे काम मॅच करायचे
काय? अरे काय सकाळचे इड हे हे बा मोटर चालू करेल नाही हे इड किती पसारा पडेल हे.
अरे मग हे दररोजचं कोण करते मीच करतोय ना तू उठतो सुटतो गावात जातो आणि गावातून येतो आणि परत मावावर रुबाब करतो
हा? मग आता आबा ट्रॅक्टर मग आता काय करणार मी मग आता मला थोडस बाहेर पावा लागायचा उद्योग हा.
तुला सगळं पाहावं लागत आहे
मग तिकडे ग्रामपंचायत मध्ये इकडं तिकडं हा.
तुला मा करता नाही वेळ देता येत
आता ते तालुक्याचे आमदारकडे कामं राहत्या मला
हा बरोबर आहे तू काही मग तालुक्याला जातोय
हा आता असं कर हे जनावर आहे चारा टाक इकडे चारा आणून टाकेली हा.
हा बरं बरं टाकीतो चारा पाणी करतो जनावराला असं जेवण करतो आणि मग जनावराला चारा चुरा करतो मग पुढं काय करायचंय मला सांग
हा आणि जेवण करून घेता आधी हा मग तुही भाऊ जाई सकाळची कळकळ करते जेवायला नाही जेवायला नाही मग इकडे जे- स्वयंपाक करून ठेवला जेव
का बरं? तर मा विचार करीत जाय ना काही
अहो तुझा विचार चालू आहे माझे काम उमजून द्यायना
जरा फिरावा फारावा कुठं पोर बिर असेल तर पावा मा करता
ते आलो गाव हिंडून आता मी आलो तर या बा चारा कापून आणला तो ट्रॅक्टर उन उन्हात आता सावलीत लावला दोन मग आता पाहिलं की हे ते- ते ज- जनावराला पाणी पाजले हे बांधून दिली जनावर हे आता आला
आले गाव हिंडून दोघं बी हा. आणि मी पहिले येऊन गेले तुम्ही नव्हते इथं आणि साहेब
वहिनी आता काम करीत होता ना मी मळ्यात
तो आज मळ्यात होता गावात हिंडतो सकाळचा हा?
काच गावात येत होत भाऊला तर काही काळजीच नाही मायावाली
अहो काय
आता काय काळजी करायची आली?
काय
एवढे मोठे ते
काय काळजी
वहिनी?
केले हा
का बरं काही काळजी करायची नाही
काय राहिले यांचं?
काय आता काय
अहो तुम्हाला कसं वाटत दोघांना कस
कसं
अहो होईल लग्न लग्न करू ना थोडा दम काढ आता
काय? मग कवा
आता पोरी भेटत आहे का वय झालं आता नाही लग्न बिग्न.
अहो इतका हिंडलो इतका हिंडलो
अहो पॅकेज घेऊन लग्न वाटे म्हण हा
पॅकेज आपले बाप गेला आपलं तवा आता कोण देईन पॅकेज
पॅकेज.
पोरींला पॅकेज द्यायचे आणि पाहायची पोर एखादी मा करता
पहा आता हे यांना कोण पोरगी
आता हे
प्या
देणार आहे
काय पाहतो आपल्याकडे पैसा आहे का आता
मग
एवढं भाऊ भाऊ द्यायला जमत नाही का मग मी जर
पैसा नाही आता आपण
आम आमच्याकडे नाही भाऊ पैसा पैसा काही
काम करू करू मारायचं का इकडं हा?
पैसा नाही आता
हा
आता दादाची चप्पल मला येते दादाचे कपडे मला येते आता हे तुम्हाला कावा कळायचं
आमच्याकडं कर्ज अहो गण ठीक आहे आम्हाला आता नाही नाही अहो लग्न आता आहे ना लग्न आता ब- पुरी मिळते नाही सहजा सहजी
काय लग्नाचं लावून धरलं आता? मग
का बरं पूर्वी मिळते नाही
अहो,
वहिनीला विश्रांती होईल पोर कामाला येईल ती भेटती नाही तू म्हणतो आणि तुला कस काय भेटली मग वहिनी
नाही हा अहो माझी वागणूक चांगली होती मी कामधंदा करायचो शेतीत उत्पन्न काढायचो बाप गेल्यानंतर सगळं माझ्यावर जबाबदारी होती
मग आता तू गावगावात हिंडतो आणि हे काम कोण करतोय मीच करतोय ना मग?
मग आता आता तू करतो ना तू आता ही तुझी जबाबदारी आहे, चांगला कर हा.
मग तुला सांगता येणार नाही का पाहुण्याला करतोय बाबा भाऊ घरी काम करतोय
तुम्हाला लग्न करायचं ना
हा.
मग
ड्युटी लागा एखाद्या मग लग्न होईल अशी शेती की तर नाही कोणी पोरी देत
सांग हा आता आहे ना आपण आहे ना आता काहीतरी गाडी बिडी घेऊन देऊ तुला
हा
हा द्या काहीतरी रिक्षा घेऊन द्या नाही तर टेम्पो घेऊन द्या मी करीन आणि मग पहा मला पोर तुम्ही तोपर्यंत थांबा तुम्ही तोवर बाकीचे काम करतो
नाही तर नसेल काम मिळत. तर. हा रिक्षा घेऊन देऊ. काय हा काहीतरी करतो हा चालेल चालेल हा.
जा या घरून तुम्ही
हा मी येतो जेवण करून आता
आता आहे ना हा.
हा अहो मी काय म्हणते जाऊ द्या काय म्हणते?
हा वय होय त्याला जेवायला दे. हं, हं.
काय लग्नाचं नाद धरला आता होय का लग्न
आता काय आता हे वय आता त्याचं वय त्यानं हातानं घालवलं चांगले पहिले पाहुणे येत होते पाहायला नापसंत करायचा पुरी मग आता आता का आता काय पाचता होतो
मग हा आत- आता पोराला बायका भेटणार आणि याचं एवढं वय झालं कोण बायको देईन
मग आता को कोण देईन एवढं पंचावन्न वय झालं नाही नाही.
एक तर पैसे नाही आपल्याकडे पॅकेज द्या म्हणतो पॅकेज कोणाला द्यायचं
आता कोणाला द्यायचे आणि पैसा तर पाहिजे ना लोक मागायच्या पाच पाच लाख रुपये पुरीचे बाप
काय नाही. हा. हाला करायचं करू म्हणा ड्युटी लागा असं तसं तेच सांग मग लग्न केलं सोपं आहे का नवीन बाया जर घर काढलं आपलं घर फोडील ना ती
हा त्याला काहीतरी आता देतो ढकलून पुढं पुढं चाललंय चाल. हा. आणि ती काय आहे हा नाही नाही घर पुढील ती बरा आहे तो कामाला.
मग.
फोन केला नाही त्याला फोन करते मी. त्याचा पत्ता नाही म्हणे लग्नाची तारीख धरू म्हणे लग्न करू म्हणे. त्याचा काही पत्ता नाही सकाळून फोन नाही फान नाही काही नाही त्याला फोन कर. हॅलो हा गोठे कुठे आहे?
हॅलो आम्ही गोठ्या बोलतोय अरे तू काय करते
हा मला माहिती आहे. मी आता आली इकडे फोन लावायला.
तुला काय तुला काय बाय आठवण झाली
आ? आठवण झाली म्हणजे लग्नाची तारीख का धरायची?
अरे पाहू ना आता इकडे मा भावाला बोलून चुकलोय मी त्याला म्हणलं कावा पाहत मला पोरगी कावा पाहत
आता फोनवर काय बोल नको इकडे माझ्याजवळ आपण बोलू इथं बसून. इथं माझ्या घरचे म्हणाले तर द्या लग्नासाठी दुसऱ्यांसंग लग्न करायचंय.
असं करू का नाही असं नका करू
मग काय करू कवर लावू अशी आता मी?
अरे आपलं प्रेम विवाह होणारच आहे अरे थोडं जरासं दम धरा माणसानं कळ काढावं जरशी
कवा होणार आहे म्हातारपणी? लेखा काढली तू पहिली इथे ये बाबा.
बरं आलो आलो येतो काय ना काळजी
हा ठेव. हा. भावाला सांगतो आणि भावजीला सांगतो द्यायला विचारून लग्न यानं प्रेम केलं का माझ्या संग? हे तेव्हा घरचे किती तर द्यायला मग लग्नासाठी चांगले चांगले स्थळ यायला लागले. ये बसली.
जे भाऊ द्या नाव नाही या बायानं लय उचल घेतली जाऊ दे आता तिने बोलवलं काय म्हणते पाहतो एकदाच खाटका मिटून टाकू आईला.
काय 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 करते तू इथं?
आला का वाट पाहत होती मी काय करते म्हणजे
तुला माझ्याशिवाय करा म्हणा बुवा आता आहे की नाही?
कर म्हणा म्हणजे प्रेम केलं ना कसं कर म्हण
तुला काय करायचंय आपण करूनच टाकू ना ते आता भावाचा तर सल्ला घेऊ दे मला
कवा पण मग मा घरी पाहुणे यायला लागले. आधी भाऊ ध्यानावर नाही भाऊ जाई ध्यानावर नाही
पण भाऊ काय म्हणतोय त्याला मी सकाळीच बोललो मा कवा विचार करतो मा कवा विचार करतो त्याला मी बोलले आणि त्याने नाही मा विचार केला ना मग आपल्या दोघांचं होणारच आहे काय काळजी करते तुला आश्वासन देतो ना मी
हा. आश्वासनच नाही पण करायचंच आहे
घाबरू नको करायचं म्हणजे करायचं बस घाटकावर खाली बस.
हा इथं मा मा घरचे बी नाही तर ऐकणार तुमच्या घरचे बी ऐक त्या घरचे ऐकणार नाही तर आपण असं करू पळून जाऊ आपण
नको काळजी करू पळून जायचं
पळून जा लग्न करू मग तो भाऊ भाऊ जे ऐकत नाही मा घरचे ऐकणार नाही तर ते म्हणतील एवढं तो वय काय याचं वय काय
काय हरकत नाही मी थोडा ताला म्याला पाहतो आणि लगेच बॅग भरून येतो तू तोवर कुठं थांबशील इथंच थांबशील ना काय हरकत नाही थोडा वेळ बस ना काय थोडा बस बस.
हम्म. मी इथंच थांबते आपलं रोजचं ठिकाण यायचे ना बसू काटे गिटे पाय खाली घुसल
काय नाही खाली काटे काय इड जंगल में मंगल इड काय
आपलं कॉबी मंगलच आहे आता लग्न करू आपण घरात मंगल करू मग
काय घाबरायचं अरे प्रेम करायचंय ना आपल्याला जगाला काय भ्यायचं आपल्याला काय भाऊ काय विचार करणे भाऊ जे विचार करणे
हा मग बरोबर पण तुमच्या घरच्याला एवढं मॅनच नाही का की लग्न करून द्या भावाचं का काय
तुला काय करायचंय बेटा अगं तुला काय करते काळजी मी सगळं सांभाळून गेल्यावर आपलं एकदा लग्न होऊ दे मग आपण ठरलं मस्त ते पाहू आपण लग्न केल्यावर तो का बरं का लेडी यांचे रे
अन कवा हा. पण ते घरात घेतील का आपल्याला तुझी तुमचे भाव जाईल खतरनाक आहे का बाई, मग आता काय करायचं आपण
भाऊ आपण काहीतरी पर्याय शोधू आपलं लग्न झालं ना त्यांना त्यांच्या बापाला घरात यावं लागेल तू कायला काळजी करते ते मी आहे ना गोट्या गोट्या आहे का तुला काय भ्यावी गोट्या आहे ना आणि मग काय एवढी काळजी करते हा, गोट्या आहे.
हम्म. हा हा. हम्म. हा. असं प्रे- असं शेवट लोक असं प्रेम पाहिजे हं मला हम्म.
हा तू नका काळजी करू त्यावर त्यावर आहे ना वर जायपर्यंत असंच प्रेम करणार आहे मी
नाही तर लोक कसे असे वरवर करतात मी त्यासाठी काय करीन त्यासाठी काय करीन
नाही नाही मी पूर नाही नाही मी पूर्ण प्रेम करतोय
आणि त्यांना दुसरे खाय भेटले का की ते माजून जातात लोक मग
नाही रे असं नाही होणार तुझ्या करता नाही नाही तुझी शपथ आहे बाय अरे नाही ना.
मला अनुभव आहे लोकांचा नाही तर दुसरी भेटल्यावर लगेच अं, मै स- सोडचिट्टी होईल
नाही असं नाही होणार हा.
नाही तुला.
मला भरोसा आहे पण मला आस- आ- याच्या आधी बी असा लय भरोसा दिला होता मला
आहे की नाही मग आता काय करू बोल तुझ्या करता आहे ना भरोसा आणि नका काळजी करू मग हं.
नाही मला भरोसा आहे हा हा. हा
आपल्याला आपल्याला लवकरच होऊन जाईल आता आपण आहे ना तू काय कर तिकडे थांब मी जातो घरी पाहू भावाचं काय पाहतो काय नाही हा सगळं साहित्य घेऊन ये आपल्याला हातराय पांघरायला लागल एखादा रूम पाहिल्यावर पैसे तुला काय करायचं एटीएम आहे ना आपल्या खिशात एटीएम मध्ये बस पैसा आहे पाच पाच अरे पाच पन्नास लाख आहे आपल्याकडे काय घाबरायचे तेवढ्या संपोच यायचंच नाही कामही करायचं नाही कुशाला हॉटेलमध्ये जायचं मस्त मजात खायचं बियचं मजा करायची पैसे लोकांनी कशासाठी काढेले?
हा हम्म हम्म. हा मी बी कपडे गिपडे घेऊन येते हा पैसे आहे ना किती येत हा ना तेवढं तरी बरं ग- ग- डोकं चाललं ATM मध्ये पैसा टाकायला. हा.
आपल्या आपल्यासारख्या लोकांसाठीच आहे लॉज काय जे येते ना असे करून त्यांच्यासाठीच लॉज महाबळेश्वरला जाय कुठे जाय तू मुंबईला जाय दिल्लीला जाय कुठे बी लॉज मिळत आहे आपल्याला आपल्याला काय फिरायचं मस्त बस तुझ्याकडे काय जरी पैसे संपले ना तो मंगळसूत्र मोडून टाका मग काय काळजी कर अरे संपल्यावर अजून तर संपेले का नाही ना संपल्यावरची बात आहे.
त्यासाठी हा. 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 पैशाचं टेन्शनच नाही हा. पैसा संपला का आपण घरी येऊ हा. म्हणजे आता मंगळसूत्र केलं बी नाही तर लगेच अं, मोडायचं बी
अरे जर पर्याय जर आला पाळी जर आली आपली तशी दोघांवर मग मग त्या प्रेमाला काय अर्थ आहे का नवऱ्यासाठी काही नाही
तर पहिले पहिलं मंगळसूत्र करून द्या गळ्यात
वाढ काढ
पै- पहिले लग्न कर मा संग मंगळसूत्र घाल गळ्यात नंतर मग प्रॉपर मोडायचं आपलं जर आले तर हा
हा हा. बरं काय हरकत नाही बरं आता ना मी जातो घरी पाहतो ताला मेळा भाऊ जायचा भाऊ जायचा
त्याला मॅडम असं तरी मागचा दरवाजा असेल ना तिथून लगे कळती.
अरे मी येतो बॅग भरली का कपडे भरले का लगेच येतो निघून लगेच येतो
मी येतो बॅग घेऊन इथंच येते मी हा चल बाई, हे तर झालं राजी आता पाहू आता पळून जाऊन लग्न केलं का सगळे मग मानतात घरचे बी दारचे बी मी बॅग घेऊन येते बॅग वाट पाहते ना.
चला
त्याचा बी पत्ता नाही आला की ते झालं काय माहित घरचे लोक मी आले बी इथं त्याचा पत्ता नाही अजून कोणी पाहिलं बिलं बॅग तर मला बी विचारलं कोणी माघार देखील सांगू याने यायचं ना पटकन.
काय कुठं
चाललं मित्राचं लग्न आहे अमेरिकेला अहो त्याचं लग्न ठरलं मग कपडे बिपडे घेतले मला म्हणलं लवकर ये
अचानक कस काय एवढे कपडे आणि ते आणि एवढं कुठं जायचंय असं
मग त्या अमेरिकेला गेल्या बदलायला का त्या वहिनी आपल्या खेड्यासारखं.
आणि मग बॅगची काय गरज आहे? अंगावर आहे ना कपडे
नाही नाही आहे पण बॅगही लागत ती संग हो भावाला सांगेल तू सांग ना नाही तर मग
भावाला सांगितलं का आणि वापस कधी येणार हे जनावर आहे कोण का बांधीन
मग त्या अमेरिकेवर आल्यावर येईल तोपर्यंत सांभाळून गेला
अरे ते जनावर वावरात बांधले त्याला पाणी नाही ना अमेरिकेला जायचं
अहो काय वय नाही एक दिवस चाललाय देर बाहेर एखाद दिवशी नाही ऍडजस्ट करून घेता येत का तुम्हाला
आणि घरची कामाला माणूस ठेवायचं का आता
एक दिवस मामी एक दिवस जाईल
होय. बाई वैताग आणला मी ना तुमच्या भावाला सांगून देणार आहे तुम्ही असं करता म्हणून का काही दुसरा प्लॅन आहे हा
नाही नाही का वय नाही तुला अशी खोटं बोलाल का असं मी तुला वाट अहो त्या अमेरिकेला कपडे बदलावं लागतात अहो तास तास काय पाहते माय कपड्याचे अहो कपड्याचे काय पाहते वहिनी दुसरं काय त्याच्या चाळीस वर्षात मी काय केलंय
एवढी मोठी बॅग आहे काय चाललेलं नेमकं पैसे बिशे काही पाहू द्या बरं मला नाही मला पाहू द्या त्याच्यात काय आपण मग ते तुमचे
तेव्हा काय करणार आहे मी काय नेणार आहे का इडून घरातून बाहेर पकडे हा लगेच येतो हा आहे जोडदार आहे ना मला एक त्या दोस्ताबरोबर जातो आणि मग परत लग्न झालं का परत घरी येतो मी दोस्ताच काय वहिनी तुम्हाला नाही शनिवार आहे तर पोटात येतो लग्न म्हणलं का लगेच शनिवार अवतार तुमच्या पोटात येतो जाऊ ना तेवढं कुठं मा नशीब आहे अजून लग्नाचं तुम्ही विचार काय काय पा- करणार आहे इकडं पार तोंडचं पाणी पळू राहिले भावाल्या
बरं जा न लवकर या शेजारचं आहे कोणी शेजारचं कोणी आहे जा मग मी सांगत त्यांना बरं बरं कोणाच लग्न हा हा नाही नाही मला असं ऐकू आलं नाही काय नाही जा हा. पाहू राहिलो आम्ही करणार आहे मी सांगते. भाऊजी मी काय म्हणते तुमचं वय जास्त आहे ना त्यामुळे टाइम लागणार आहे.
बघ अहो तुम्ही वडील भाऊ म्हणजे आईसारखी राहती.
पाहते ना मग मी.
मग एवढी द्या राहते तुम्हाला कळवायला येत नाही काय?
मला गंज काळा आहे तुमचा पण तुमचं वय झालं.
मग? मग तुम्ही नाही दादा नाही विचार करत पण तुम्ही तर विचार करा का नाही बरं जातो मी आता दोस्ताच्या लग्नाला जाऊन येतो.
बरं बरं पाहते मी तुम्ही काय करा लग्नाला जाऊन या मी दोन तीन दिवस गावाला जाते आणि तिकडे माझ्या माहेराकडे पाहते.
हो. चालेल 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 लवकर करा काळजी नाही.
हा. हा.
यायला बरं झालं पकडला असतं वहिनीला काहीतरी चार चूट मारून आपण आता निघालो घराच्या बाहेर दोस्ताचं लग्न सांग.
बाई एवढी मोठी बॅग घेऊन कुठं गेला असं बाई हे? आता इथे जनावर बांधेल जनावराला पाणी नाही हे माणूस गावात जाईल आणि चांगली मोठी एवढी मोठी बॅग भरली आणि मित्राचं लग्न आहे ना अमेरिकेला जायचं माणसाचं काय गडबड चालू आहे लग्न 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 येडं होतं का काय लग्नामुळं?
काय बडबड करू राहिली?
हो हा तुमचा भाऊ म्हणे मी अमेरिकेला चाललो म्हणे एवढी मोठी बॅग भरली आता जनावर वावरात बांधे त्यांना पाणी नाही आणि तो अमेरिकेला गेला.
हा. अहो का आज अमेरिकेला गेला नसेल तो इडत कुठेतरी असेल. अमेरिकेला कोण आहे त्याचा दोस्त?
ते म्हणे मित्राचं लग्न आहे मग गेला असं.
अहो त्याला काय त्याला पासपोर्ट काढावा लागतो असं काय काही इथून उठायचं आणि काही नाशिकला जायचं नाही ना.
मग मला उल्लू बनेल काय?
ते काही एस टीचं तिकीट आहे का गेल्या गेल्या मिळेल?
मी एवढा विचारच नाही केला अमेरिकन म्हणलं अचानक कसं काय निघाल?
अहो तो इडत कुठेतरी पळून गेला.
बाई आता काय लग्नाचं खरंच
अरे इतक्यात तुला बनवलं मला फोन तर करायचा ताबडतोब.
तर मला काय माहिती मी म्हणलं चल ना अमेरिकेला.
नाही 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 तो पळून गेला.
मग जाऊ दे गेला गेला बरी बाला गेली बरं ते कुठं लग्न होणार ते
अहो, तू काय आता गे- गेला आता इकडे ढोरं गुरं आहे, शेतीचे कामं पाहायची.
आपण पावसाला जाऊ दे ते जनावर आणून सोडून पाण्यावर न्यावं लागेल त्यांना.
चाल. हा चाल.
त्याच्या भरोश्यावर बसून जमत.
पत्ता नाही अजून. इकडं तिकडं कोणी पाहिलं मला कोणी जर पाहिलं ना तर लय फजिती व्हायची माझी.
यायला चला. आता भावाला चाट बीट मारली आलोय आपण.
आला.
हा का अरे आलो ना.
आला का लय उशीर लावला लवकर यायचं ना.
अरे आता भाऊ जाई होती घरी भाऊ बाहेर जायला होता थोडा चाटा चुटा मारून यावा लागत आहे.
हा हा मी आले बाई पळून मागच्या दरवाजातून.
ठीक आहे. असं ना काय हरकत नाही आता काय आपल्याला द्यायचं काय नाही कोणाला चल मर्दे.
घरी कोणीच नव्हतं. हा चल मग पटकन इथं कोणी पाहिलं आपल्याला.
झालं ना आता तो मनासारखं लय खुदबुद लागली ती बा फसतो का काय फसतो का बाय अरे असं नसतं एकदा आश्वासन दिलं ना असं फसवायचं काम असतं का?
हा झालं. हा मग? मला असं वाटलं तर फसत आता हे चालू आहे जगात फसवायचं. अहो लोक काय करतात असं देतात मी असं करेल मी तसं करेल मी तू स- तू म्हणशील ते करेल पण हे काही नसतं.
हा. नाही पण मग मी तुला शब्द दिला होता ना.
हा झालं एकदाच झालं झालं एकदा हा.
तू शपथ घेतली होती ना झालं ना मग काय काळजी करते मग
आता घरी गेला तुमचे भाऊ भाऊ आता
तुला काय करायचं त्याच्याशी? काय घाबरायचं त्यांना आता कवर घाबरायचं त्यांना त्यांना घाबरायचं नाही काय नाही.
हो आपल्या तिथलं बाहेर का
आता मस्त गाडीवर बसून जाऊ आपण काय घाबरते त्याला?
हा.
त्यांना घाबरून चालेल का? ते मा जमीन इशाची आहे. मा मग कवा गाडी फुल राहती बापाचं नाही का तिकडे काय हिसाबीचा का त्यांच्या बापाचंच आहे का त्यांना काय घाबरती तू मला साथ दे भक्कम.
गाडीत पेट्रोल आहे ना? हा. चला हा
हा जर मा अंगावर जाऊन आलं ना तो पुढं आड उभं राहायचं घाबरायचं नाही माझ्यापेक्षा तू दंड मी.
हम्म.
तू काय?
हा मी दांड मी दांडा काढीन.
दांडा नाही तुला पाहुण्याचे दादा माग सर्कल काय घाबरत हा.
हा हा मी दिसेलच तिथे
हा आलं हे काय कर
तुम्ही पुढं वा
काय घाबरत एवढं का आपण जगाच्या एरियात काय लय का काही
तुम्ही पुढं वा
काय झालं बाई हे माणूस गेला दोन दिवस झाले म्हणे मी तिसऱ्या दिवशी येतो म्हणे हे सारे जनावर ढोरच कामालाच करावं लागू राहिलं.
हा काय काय घाबरती आपण केलंय आपण केलंय का काही जगा वेगळं केलंय का काही हा आम्ही आहे ना पुढं
तुम्ही पुढं वा
ते कोण आहे? काय कोण लागत
कोण लागत
कोण लागत म्हणजे ओळखलं नाही का
हा
ओळखलं नाही आम्हाला ही आम्हाला मोठी भाऊजाई
हे कोण आहे?
ब- हा बाहेर या अहो बाहेर तर या तुम्ही
काय काय म्हणती काय
अहो हे पहा ना तुमचा भाऊ
काय झालं
काय वाटत का जीवाला हा
हा अरे के-
काय वाटत जेवायला कवर मग दम काढायचा आम्ही
हा
अरे काय तो नाव घालवलं आमचं हा काय विचार करीना?
काय नाव घालवलं तुम्ही जर विचारच करीना आमचं मी केलं महामानानं काय दम निघायचा कवर दम काढायचा
तुला काही दम निघत होता का नाही ही कोण आणली काय
तिकडे काय घरात चालले काय घरात जागा नाही तुम्हाला
मग कुठं
का बरं जागा नाही
हा अजिबात नाही घरात घुसायचं.
जाऊ आम्ही आम्ही काही
नाही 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 नाही
आमच्या बापाच हा.
जगाचं वेगळं नाही केलं आम्ही लग्नच केलं ना
अरे पण आम्हाला विचारता नाही आलं का
लग्नच केलंय
अहो तुम्हाला विचारता असतं तर तुमचा भाऊ म्हातारा झाला असता का तुम्हाला विचार तुम्हाला विचारायचं असतं तुमचा म्हातारा झाला असता का लग्न लग्न करायला
लग्न केलं आम्हाला विच- आम्हाला विचारून केलं का
विचारून येतो ना तुमचा कठाळा आला ना मला
हा?
हा?
हा
ते मला सगळं सांगतो
कवर वाट पाहिजे
असं पळून जाऊन आम्हाला सांगित सांगायचं ना हा
पळून का आला तिकडे देव होता ना आमच्या समोर मंदिरात
हा.
काय जेवू आता भाऊ
गेलो
आणि त्या दिवशी म्हणूनच गेला होता हा बॅग भरून
भाऊजाई हा
देवाना तुमच्यापेक्षा देवाचा आशीर्वाद लय मोठा राहतो आम्हाला.
मी तुला म्हणलं ना हा बॅग घेऊन गेला याला काय अमेरिकेला पासपोर्ट आहे का लगेच
तुम्हाला सांगतो एक हिचं आणि माझं आहे ना तीन वर्षापासून प्रेम आहे आणि प्रेमामध्ये तिला मी वचन दिले शब्द दिले मी तुला सोडणार नाही
हा
काय प्रेम वाया चाललं या वयात हा
काय प्रेम? अरे काय तुला लाज वाटते का म्हणायला हा?
तुमच्याकडून नाही झाली शोधणं पण त्याने शोधली ना आता तुम्ही स्वीकार करा
काय?
अगं बाई तुला कोणी चांगला भेटला असता ना?
मग आम्हाला शब्दाभर सांगायचं ना माझं प्रेम आहे म्हणून
अरे तुला किती बार सांगायचं तू दुसरीकडे कुणी पाहिन
शंभर गावाला हिंडलो शंभर गावाला हिंडलो पुरी पाहत तुला
ते काय नाही त्याला इथं जागा नाही त्याला काढून दे.
अरे.
नाही नाही तू ये ना तिकडे जाय
हा
अरे घाबरू नका चाल वय माग
त्या पत्र्या
घरात नाही अहो हे काय
ए ए थांबा ए थांब तू
चला वहिनी चला चाल रे चाल. काय
अहो हे
थांब थांब
अरे
काय असं
थांब
तो ना- तो वाला हिस्सा आहे मा नाही का
या या यायला काय ए
हाय वा बाहेर काय
गोट्याचा सुद्धा हिस्सा आहे
नाही नाही.
बोल
घाबरायचं नाही रे यांना हा
चल, ए ए ते तुमचं हा.
तुम्ही जर आमच्या संमतीने लग्न केलं असतं तुम्हाला सगळं दिलं असतं
काय आम्ही वाईट केलं हा.
सगळं दिलं असतं नाही नाही आता आम्हाला नातेवाईकात भाऊबंधात काही नाक राहिलं का
मग
ते तुम्ही पहा आम्हाला नाही सांगायचं पण आता माझा हिस्सा आहे गोट्याचा सुद्धा हिस्सा आहे
हा? आमची इज्जत घालवली. हा? अरे काय आई बापांना नाव कमी होईल तो नाव घालून टाकलं
मला
तिकडे त्या पत्रात जायचं शेतामध्ये
हा.
अजिबात नाही गोट्याचा सुद्धा हिस्सा आहे हा.
तुम्ही जा पत्रात तुम्ही
हा
हा
लई दिवस याच्यात राहिले तू पत्रात जात आम्ही याच्यात राहतो
नाही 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 तिकडे तिकडे जा तुम्ही मळ्यात जा पात्र्यात इकडे नाही.
हा हे आम्हाला सांगायचं नाही आता.
मला सवय नाही
घरात नाही राहून देणार
हा.
पत्राची सवय नाही मला.
नाही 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 नाही
इतका दिवस येडा होता आता मी शहाणा झाले
काय शहाणं झालं
नाही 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 नाही
हा.
काय शोभत काय असं?
जायचं जा जा जा,
मग नाही नाही
हा
जा.
अजिबात नाही.
द्या काढून
जा, जा, ऐ, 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 तू कुठे चालली ऐ.
चाल रे चाल तुला काय करायचं घाबरू नको चाल हो.
अहो हे काय बाई ता- अहो हे काय तमाशा झाला आपल्या
हा.
हा ना कोण बाई ही?
भोवती हा अहो, बाई बी कशी आणली पहा ना त्यांना अहो येता या आपल्याला घराच्या बाहेर काढते ना आता
काय आणली कुठून हा हा ना प्रेम होतं म्हणे तीन वर्षापासून हा ना लयच बेकार दिसती ती बी. हम्म
बापरे अवघड मी तर म्हणते लय डोक्याला ताण झाला पण जाऊ दे मग त्याला कोण दिली बी नसते आता
हा मग आता गोड बोलून आहे ना त्याला देऊन टाकू येडी वाकडी जमीन आणि देऊन टाकू तिकडेच राय म्हणा असं गोड बोलून आता हा ए गोठ्या इकडे ये.
हा. हा. हम्म. बरं आपल्याला बी कामात कामात हात ब- आवाज द्या.
काय रे दादा हा
हे बा आता झालं नाही झालं ते झालं जाऊ दे मोरदी आता एक कर तुला जमीन देतो पण तिथेच पत्रा बित्रा बांध हा.
हा हा. हा मग तिकडेच आम्ही टपरो टोकून तिकडेच राहू का
तू तुझा तुझा वाटा देऊन टाकी तू
नाही मी तिकडे नाही राहत मला पत्रात राहायला सवय नाही
तुम्ही आ- तुम्ही ठेव का ना तिकडे
अरे तुम्ही उत्पन्न काढा
तुम्ही तिक तुम्ही तिकडे राहा तुमचं वय झालं माझं नाही झालं वय
काय? अरे आमचं आम्हाला घरी आम्ही बांधेली ती
आम्ही
मग यां- यांच्या बापाचं घर नाही का
यांना काय काहीच करेल नाही आणू तर इंटर
तुमचं नाव लिहिलं की इथं
आबा हा.
तुम्हाला भांडणं करायचे का गोडीना राहायचं
नाही तर काढून देऊ
मी मी कोर्ट मॅरेज करून आली समजलं हा मी कोर्ट
हा.
अरे येऊ दे कोर्ट
मॅरेज
हा
मॅरेज हा यांचं काय
अशा म्हाताऱ्याच्या कुठं कोर्ट मॅरेज राहते का
मी केलं
कोर्ट मॅरेज चालत नाही
नाही तुम्ही तिकडे बांधा आम्ही इकडे राहू
मला या घरात राहायचं तर नसं
बरं पाय मग
हा.
राहत ना मी फाशी घेईन इथं.
तुला ती खाल्ली जमीन देईल चाटड
अय बाई.
हा
मी काय म्हणते
हा
तिला वाढलंय
जाऊ द्या राहू द्या कुठं ती म्हणते फाशी घेईन
हा.
हे आपल्याला
मी मला इथून कळलं मी फाशी घेईन माझ्याच घरात राहायचं
हे
राहू द्या त्यांना आपण जाऊ तिकडं
जाऊ दे चल.
बरं आपल्याला काय नाही हे बाय हे घर मिळत आहे ना
मरू दे. राहू दे.
हा, जा तुम्ही
हा
हा
आणि जमीन ती तर ती
बाय सकाळी लवकर उठायचं हे सगळं आवरायचं बरं का
ते आम्ही पाहू आमचे आम्ही आता
हा.
हा
डोरा गुरा हा.
हा तुम्ही तुमचं तुम्ही पाहायचं आता
ए, हात दोघे मिळून करायचं नाही तर वाटून द्या मी एकटी माझं माझं मी करत जाईन
नाही नाही हे डोरा गुरं पाहिजे सगळे
हा
हम्म,
चाललो आम्ही आता पत्रात
हा.
तुम्ही बी लवकर या सकाळी.
जा, आम्ही चाललो तिकडे चला
हा.
का हो हे लयच अवघड झालं आता हे.
हा लय
आपण काय समजत होतो त्याला भोळा आहे येडा आहे आणि तो पाहिला का
हा ना चायला नाही नाही लय भामटाय तू हा ना चल जाऊ दे मारते काय आता काय करते चल पुढे त्याच्या नाहीत लागते.
आपल्याला घराबाहेर काढलं आता आता चला पत्रात आपलं दुकान तिकडं मांडू. नाही.